लग्न समारंभ आटपून घरी जात असताना भरधार वेगाने आलेल्या समोरून ट्रकने अचानक धडक दिली आणि कारमधील असलेल्या नऊ वराड्यांचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना शुक्रवारी पहाटेच्या सुमारास घडली. पश्चिम बंगालमधील पुरुलिया जिल्ह्यामधील जमशेदपूर राष्ट्रीय महामार्ग अठरावर ही दुर्घटना घडली. अपघात एवढा भयंकर होता की नऊ वराड्यांचा जागीच मृत्यू झाला. जिथे नवरदेव आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करण्यासाठी निघाला होता, तिथे मात्र त्याचा शेवट झाला. ही दुर्घटना बलरामपूर पोलीस ठाणे हद्दीतील नामसोल प्राथमिक शाळेच्या जवळच शुक्रवारी सहाच्या सुमारास घडली. या अपघातामध्ये कारचा चुराडा झाला तर ट्रकचं संतुलन बिघडल्यामुळे तो जाऊन बाजूच्या शेतामध्ये कोलमडला. नऊ वराडी रात्री आपले लग्न आटपून झारखंडच्या दिशेने जात होते. मात्र शुक्रवारी पहाटे सातच्या सुमारास पुरुलिया जिल्ह्यामधून जात असताना उलट्या दिशेने आलेल्या ट्रकने अचानक बुलेरो गाडीला धडक दिली. त्याच्यामध्ये नवरदेवासोबत त्याचे नऊ मित्र सुद्धा होते. त्याच्यामध्ये अचानक झालेल्या धडकेमध्ये नऊ जणांचा जागीच मृत्यू झाला. अपघात एवढा भयंकर होता की त्याच्यामधील मृतदेह पण बाहेर काढणं खूपच कठीण काम होतं. पोलिसांनी जवळीच असलेल्या आरोग्य केंद्रामध्ये त्यांना नेलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. ह्या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. जिथे आयुष्याची नवीन दोर चालू होते, नवीन जोडीदारासोबत आयुष्य चालू करणार होता नवरदेव, तिथे मात्र शेवट झाल्यामुळे परिवारावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे.